चलो, यहाँ पे दिल्ली दरबार आहे.
अजून किती मिनिटं?
सहा वाजले, जाऊन काहीतरी असं टाइमपास करू आणि मग बसूया सात साडेसातला. हा दिल्ली दरबार
कार्ती
आणि हा रोड जो आहे तो मुंबई अहमदाबाद रोड आहे.
त्या साईडला दाखवा की.
आणि आता हे उतरल्यानंतर खाली फायनली किनाऱ्या किनारा धाब्यावरती आलो आम्ही लोक.
आहे ना तुला?
हा व्हेज तडका आणि हा आहे किनारा.
तुला झोपायचं तर झोप.
जुना हॉटेल आहे, एकदम छान आणि मस्त. सो आज आम्ही इथे जेवणार आहे.
तिकडे बसतो मी.
युटर्न मारून आलो, आता बघू इथे जेवूया.
कुठं मूड ऑफ करून चाल.
आणि हा जो हॉटेल आहे ना मंडळी, तो एकदमच हायवेला लागून आहे, त्यामुळे इझी पडतो. <laughs> संध्याकाळी संध्याकाळी साडेसहा वाजता सगळ्यांची एंट्री झाली किनाऱ्यामध्ये आलो. बघूया इथे आता काय काय. गार्डन रेस्टॉरंट अँड थीम जबरदस्त आहे रेस्टॉरंट मध्ये. टेबल टेनिस हे बघ केवढे आहेत बघ. बघ झोपला कसा, तीन चार आहेत. एकदम छान आहे. पार्किंगसाठी सिस्टम पण खूप आहे, जागाही खूप आहे. आणि फोटोग्राफर आतला जबरदस्त आहे. म्हणजे हे बघा, हे एक सिस्टम मस्त केलेली आहे, भरपूर युट्यूबर दाखवतात. इथे ना तुम्ही मस्त रील आणि शूट वगैरे करू शकता, फोटो छान केलंय. मी तुम्हाला दाखवू म्हणून हे असंच फक्त बनवून ठेवलेलं आहे दाखवायला म्हणून. तिथे पण आहे एक पग झोपलाय, एक नाही बरेचसे आहेत. आपण झोपलो इकडे, झोपली आहे. हॅलो, परत इथे पण झोपलेले आहे. दोन इकडे आहेत, तिकडे पिल्ल आहेत. जर कॅट खेळायचं असेल तर कॅटही तुम्ही खेळू शकता. फाउंटन चालू झालेलं आहे, फिश टँक वगैरे आहे मस्तपैकी. आणि चेअर सेटिंगची अरेंजमेंट आहे अशी सुपर. या साईडला तुम्ही कुठेही बसू शकता. असे छोटे छोटे कॉटेज केलेले आहेत आणि बराच मोठं आहे यार आतमध्ये पण. इथे पण आहे. अंधार असल्यामुळे जास्त काही दिसत नाहीये, पण ऑलमोस्ट जबरदस्त, मला तरी आवडला. आणि मंडळी प्लीज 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 असं समजू नका प्रमोटिंग व्हिडिओ, ओके? आज प्रमोटिंग व्हिडिओ नाही.
खूप मोठा आहे, गार्डन आहे, सगळं काय आहे. आता फूड बघूया कसं आहे आणि जर असणारच व्यवस्थित है ना रे, छान आहे ना. फूड कसं आहे काय माहिती, बघूया फूड मध्ये काय लिहा म्हणत. आणि मेन काय, बार अँड रेस्टॉरंट आहे. ये अभी भी सोया ही वही है. आमची पार्टी इकडे एन्जॉय करतोय. नंबर आहे ना, बहुत जबरदस्त आहे आणि छान आहे. शूट म्हणजे बलून शूट पण आहे तुमच्यासाठी, एंटरटेनमेंटसाठी ते पण आहे. रिंगवाला गेम बी आहे. गन घ्या, पे करा. Fifty rupees, five shots, three shots continue hit to balloon, two shot plus हे सगळं पण आहे. आणि सध्या आमची टीम इथे बिझी आहे. हा ए मॅडम इथे आहे. <laughs> पप्पाला बसून आलो मी तिकडे. आरामात हा, आरामात शहर्या, आरामात. लोळतो कशाला रे, लोळू नको. इथे पण आहे ना, बाकीचे गेम्स पण आहेत. तर तुम्ही तुमची पोरं वगैरे असेल तर आरामात. हा ह्यांना बसव ना तिकडे. बघ मॅडम बसली बघ. उज्ज्वला कुठे गेली? मम्मी तू बस ना. अगं तू बस ना, बस इथे, ते हलणार नाही. हा आता आलो. फुल टू मजा चालू आहे इकडे. आणि आणि एक लहान बाळ दाखवतो तुम्हाला. मस्त वाटलं रेस्टॉरंट, छान आहे. चला टाइमपास करा मस्तपैकी, इकडे तिकडे फिरण्यापेक्षा हे करा. चलो चलो चलो, घोडेवाले टांगेवाले चलो घुमाव, चला फिरवा. एक नंबर. कार्तिकला नाही यायचं, ते बघ छोटं बाळ. तू तू ह्याच्यामध्ये साईड कर. इकडे बघ, पप्पाला बसवलं. सीट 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 बुक. पप्पाचा सीन आहे ना, पप्पाचा सीन आहे ना, म्हटलं तुम्ही सीन करा. मम्मी
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
पण मस्तपैकी बसली इथे.
आणि इथे चारी पोरांचा गेम चालू आहे. कार्तिक असं आहे, हे बघ बसलेला. ओके हा. आणि दोन लहान बाळ अजून किनारा रेस्टॉरंट मध्ये पाळणा तोडायला आलेले दोन लहान बाळ. Sixty five plus sixty five. हा चला आता जास्त वरती असं जाऊ नका. ह्या लोकांचीच मजा चालू आहे. हा? ए बोललो ह्या लोकांचीच मजा चालू आहे. आणि भाऊ इथे बिझी झालाय. ह्या लोकांची मजा चालू आहे. ए इकडे बघ, इकडे बघ साई. अरे गरगरतील. हा लोक बोलते ह्याच्यासाठी आलात की काय तुम्ही, हॉटेलवाले बोलते. हा करू दे एन्जॉय. हा करा करा करा, छान मस्त. रेसिंग नाही, रेसिंग नाही, स्लाइड करा. बरी है.
ये दो बच्चा कहाँ से बढ़ गई?
ये दो बच्चे ये किनारा का नुकसान करने के लिए आई है. ये किनारा का नुकसान करने के लिए आई है. बोला ये किनारा का नुकसान रहा, किनारा का नुकसान करने के लिए आए है ये दो जन.
बसा. शिस्तीत परी, शौर्य, कार्तिक सगळेजण शिस्तीत. मॅडम माझ्यासारखं खेळू नका. अरे शिस्तीत हा. मेहनत मध्ये सही सही शिस्तीत.
ये सही सही.
इकडे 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 जरा सही. पण आपण कुठे काय जातो ते जरा वा- वातावरण पण हे करा.
सर जलेबी आणि ice cream corner. So ice cream मध्ये इंटरेस्टेड असेल किंवा डेझर्ट म्हणून जाताना जलेबी, शाही तुकडा. चल काय आलं. चला तुम्हाला एक वॉक राऊंड देतो या ढाब्याची. किनारा हा बार एरिया पाऊन साईड त्या साईडला दाखवलं मी तुम्हाला. इथे थोडस बैलगाडी गार्डन एरिया किनारा तुमचं या साईडला आहे. तुम्हाला एकदा गार्डन एरिया पण दाखवतो त्या साईडला आहे. आणि हा खूप मोठा आहे किनारा ढाबा. हे बघा इकडे पण असे वरती बनवलेले आहे सिटिंग अरेंजमेंट बसण्यासाठी. लवकिरा. आणि इथे काही <laughs> ना डान्स करताना बायका हे अशी वरती पण बनवलेले आहेत, ह्याच्यामध्ये पण तुम्ही बसू शकता. पण ह्यांची सिटिंग अजून चालू झालेली नाही बहुतेक. पप्पा बसणार नाही आता आम्ही गेलो असतो. ए चला तिथे चला, हे फार मोठं वरपर्यंत आहे. सई चल त्या साईडला चल.
फुगडी खेळतो.
फार एकदम त्या साईडपर्यंत गेलेलं आहे तिकडे तिकडे त्या साईडपर्यंत बघू शकता. आणि या साईडला पण असं आहे, हे छोटे छोटे कॉटेज असे केलेले, मध्ये मध्ये गार्डन्स एरिया पूर्ण केलेला आहे.
त्या पोरांचा त्यांच्यावर काढा ना नाचताना. असं कर, असं असं.
हलू नको. बघा कि किती सारे स्टॅच्यू उभे आहेत. हा हा एक स्टॅच्यू आहे, ही एक स्टॅच्यू आहे, हा आहे, हे आहे.
हा
सगळे स्टॅच्यू आहेत. तोंड बघा यांची, खरंच स्टॅच्यू सारखेच उभे आहेत. एकदम टिपिकल स्टॅच्यू उभे आहेत. हा. हे बघ, हे बघा, आज एकदम हे भारी आहे.
चला त्या सायकल वरती बसा, चला
चल पप्पा दिसतात का तुला?
चल.
कुठे कुठे आहे?
समोर बघ तिकडे, ते बघ ते बघ ते बघ, ते पितायत बघ, समोर बघ, त्या माणसाच्या वरती बघ.
हम्म.
त्याच्यावर कुठे बसतोय? पाठीवर काय उभा राहा, उभे.
हम्म, आता त्या सायकलची तोडफोड करतायत.
अभी इसमें से बसंती कौन है और धन्नू कौन है?
धन्नो कोण आहे, बसंती कोण आहे?
आता आता आतमधून बघ, आतमधून.
गार्डन एरिया बसायचं का इकडे? बसायचं तर बसू शकतो. त्यांचं अजून टेबल झाला नाही बहुतेक, ते बोलत होते.
येऊ नको, फक्त पुढे बघ. इथे बघ ना हिरो आहे.
भैया जी
ए इथे बसायचं का रे?
नको नको नको, मच्छर असणार बघ.
इथे तिकडेच मस्त.
इधर मच्छर बहुत है.
मच्छर अशीच चावते उभं राहिल्यावर.
भैया जी स्माइल प्लीज.
अंधार आहे पण ना.
आता दुपारी आलो असतो सगळं बघायला भेटलं.
पण लाईटिंग
लाइटिंग म्हणजे झाडं, पानं, फुलं.
हॅलो काही
इथे फोटो काढा ना किनाऱ्याच्या इथे.
मजा तर पोरांचीच चाललाय, काढलेलं ना, मजा तर पोरांचाच चालू आहे.
भैया जी, भैया जी स्माइल प्लीज.
पूर्ण रेड रेड आहे ना इकडे काढलं ना.
भैया जी स्माइल प्लीज.
एक भैयाजी सई कुठे?
मगाशी या गाडीत कोण नव्हतं आणि आता बघा एकदम. चला मॅडम बोलते फोटो काढा. खूप मोठा आहे किनारा रेस्टॉरंट ढाबा, तुम्ही येऊ शकता विथ फॅमिली. आणि आम्ही पूर्ण फिरलो आणि खूप मोठंच आहे, खूप जबरदस्त मोठं आहे. सो आम्ही लोकांनी जो सिटिंग अरेंजमेंट जी बसायची, हे बघा ही चॉईस केली इथे आहे. असे खूप आहेत आणि फार मोठं आहे. सो ही चॉईस केली आम्ही लोकांनी. हा आणि इथे ऑलरेडी पप्पा मम्मी बसलेले आहेत, मग असे त्यांना बसवून गेलो मी. दहा ते बारा लोक आरामात बसतील. चलो बटो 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 साईडला. आणि पप्पांनी त्यांचं काम चालू केलंय. एक एक मिनिट गेलं साईड मॅडम.
कार्तिक कुठे आहे? कार्तिक आणि शौर्य.
पण बाप्पाचं काम चालू केलंय, बघूया. तू काय खाल्लं की नाही का ना? बसा बसा, इथे पण ये, इथे पण ये, सगळेच तिथे चालले.
कार्तिक इकडे.
बरोबर बरोबर बरोबर.
आजचं बिल कोण देणार आहे?
नको हात नको लावू.
लवकर बोला.
परी.
टॉस करेंगे, टॉस.
बिल कोण देणार?
फोन ठेवा, ज्याचा पहिला फोन वाजेल तो दे.
परी परी.
टॉस करेंगे, तुम्हाला फोन लावतो.
आजचं बिल कोण देणार? पटापट सांगा.
ये घ्या.
बघूया, आता आलोय तर कोणीतरी देईल नक्की.
काय आहे?
चलो, पहिले एन्जॉय करूया जेवण.
टोमॅटो जाओ, टोमॅटो.
स्टार्टर कोर्स आलेला आहे.
ते आहे खिरा फ्लावर. येस.
काकडी मग खिरा फ्लावर पण पुढे कोणी
हे ह्याच्यात दे ना उजू त्यांना.
नाही, डिश जाऊन दे.
हे
काकी मला पण दे.
ती डिश जाऊन.
ठेवला पप्पांनी त्याच्यामध्ये ठेवला.
मजा चालू आहे बाबा. सी फूड कॅन्सल करून इथं चायनीज चालू आहे आणि आमचं आता ये.
तुम्हाला
दोन्ही घे.
या
मम्मीला मम्मीला द्या.
मम्मी घे.
मम्मी, ए मम्मा,
मम्मी क्या कर रही है?
मम्मी को कुछ भी नहीं दिया है.
अरे मोबाइल छोड़, क्या पप्पा भी कुछ नहीं, पप्पा का तो चालू है काम.
ते घे मम्मीला या.
नूडल्स खाते का मम्मी? नूडल्स
सगळे सर्व कर मम्मी.
अच्छा, बायको बायको बायको. हाँ हाँ, अभी मेरे
चालेल, हे तुम्हाला या.
तो उसकी जान पे आ रहा था ये क्योंकि लॉलीपॉप उससे छूटता नहीं है.
ओय,
थोडं थोडं प्यायचं, थोडं थोडं. आता हात बाप्पा एवढं भरून नका का.
थोडंसं प्यायचं पाणी हा.
बाबा देऊच नका त्यांना पाणी.
कशी येऊ.
ढाब्यात येऊन पण लॉलीपॉपच म्हटलं, ढाब्यात येऊन पण लॉलीपॉपच.
चटणी एक नंबर बना.
म्हणजे ना ढाबे मागे भी येईल.
खट्टी देगा चटणी.
हा, पहिले ते चिकन चिली स्टार्टर चांगलं होतं.
अरे यार, शेजवान चटणी पास करा.
स्टार्टर अच्छा था. नूडल्स का रे? नूडल्स का पड़ा
ए ए असली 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 मी देतो, मी देतो, मी देतो थांब.
बस इतकी ते चालेल.
खाना रोहित.
लेग लेग बच्चे लोगों को दे दीजिए.
ब्लैक पेपर तंदूरी.
बच्चे लोग को नहीं गया,
बच्चे लोक आहे.
नहीं खाएंगे.
नाही, चिकन आहे मम्मी.
खाली बड़े लोगों को, खाली बड़े बड़े को था.
बच्चे लोग नहीं है. मॅडमचं संपलं पण बोलते हड्डी ते खाणार आहे. तर ठीक आहे यार.
कोण नाही, कोण नाही. हा, चटणी दे ना.
परी,
कुठली देऊ?
नूडल काय पाहिजे?
जबरदस्त
फक्त हाताने खा, ते नाही तुटणार, ते हड्डीच आहे ते.
काय नको.
तरी का
खाऊन बघ, एक नंबर. मॅडम तर तुट पडी.
काय करणार आहे?
हड्डी तर खायला येतो.
खूप काळं चिकन बरोबर.
व्हिडिओ डिम डिम लाईट है ना.
व्हिडिओ मध्ये तंदुरी सही आहे ना?
हम्म.
सही आहे रे श्रेया.
वाकई में मस्त है.
हे उज्ज्वला सही हो ब्लॅक पेपर तंदुरी.
मस्त.
दे परी थोडं.
परी काय चाललंय परी?
नको ते.
चिकन खाते.
काही परीला नको आहे नूडल्स, मला दे थोडं.
तंदुरी पण हे तुमचं झालं लॉलीपॉप नूडल्स वगैरे झालं सगळं?
का ती खाते ना, मग
नको तुला.
पप्पा आता काय
काय हवंय तुला?
काय राम ना, नको नको.
नाही, खरंच छान आहे, जबरदस्त आहे.
कोण बाबा दोन प्लेट खाऊन झालो.
ब्लॅक ब्लॅक पेपर तंदुरी.
खाली बस.
हा, नको नको, काय झालं?
बरा बोलतो.
आता कुठे चाललात?
आता खेळायला जातो.
झालं तुमच्या लोकांचं?
प्ले ग्राउंड आहे.
कसं वाटलं चिकन मटन
मस्त, एकदम छान.
लॉलीपॉप वगैरे? हा ना,
पहिल्यांदा मी अक्का एक लॉलीपॉप
हो, इंटरव्ह्यू देतोय तू.
लॉलीपॉप खाल्ला.
येणार असाल तर या.
इंटरव्ह्यू देतोय ना. ह्याला ह्याला हे हे जे बघतात त्यांना सांगा, बोल
हवं का?
हा, त्याला ओरडत असेल, चा दाताने चावत नाही ना आज त्याने खाल्लं.
त्यांना बोला या इथे जेवायला. हे जे बघतात ते.
आता शांतपणे बसा थोडा वेळ.
तुम्ही पण या जेवायला.
हम्म
मम्मी कधी मटण, तुम्ही आणि मम्मी मटणच नाही खात, दोघंच नाही खात.
नहीं, मम्मी खाती है ऐसा नहीं, मैं कभी खाई नहीं, ऐसा नहीं खाई देखना रे.
नहीं खाती.
किसने?
आहे क्या
मम्मी ने मटन खाई कभी?
ते
नहीं, कभी नहीं,
कभी नहीं खाई.
क्या बात कर रहे
कभी नहीं.
हा.
हाँ.
कधी नाही खात.
हे ओके आहे प्रॉन्स बिर्याणी.
नहीं बोलते.
तुम्हाला फिश करी सुरमई ओके.
आत्ता बघा लाईट आली.
मी केली आहे. मटन भुना पण छान आहे ना? मटन भुना
कांदा लय तिखट आहे हा. बाबा बाबा बाबा,
हा, झोमतोय तोंडात,
तो कांदा बी तिखट वाटतं.
बापरे,
तोंडात जमतोय.
एकदम बापरे बापरे, एवढं थोडं खाल्ला.
मी पूर्ण एक पीस खाल्ला.
कांदा कांदा खूप
मटन भुना सही है.
लिंबू पिळ ना कांद्यावरती आणि खा.
ये प्रॉन्स बिरयानी का प्रॉन्स दे कितना बड़ा है.
नाही नाही, टाकून करते.
हाँ, बड़ा साइज है, बिग साइज है.
आकार.
खत्म हो गया मटका. प्रॉन्स मस्त है ना इसका, बड़ा बड़ा एकदम.
हाँ, साइज बड़ा है.
धुवून ना
उसमें फिश है क्या, सुरमई है क्या? देख उसमें है मेरे ख्याल से.
है.
तो ले ले, इधर ले. वो नहीं खाएंगे, वेस्टेज हो जाएगी ना. एक पीस होगा उसमें.
नाही एवढी खास ते त्यापेक्षा हे चांगलं वाटलं मला. ते थोडंसं आंबट बाकी काहीच नाही टेस्ट.
देख पीस देख, सुरमई का पीस बघ. हे हा बघ पीस बघ,
बघ बेबी गरम बघितला.
आधा उन्होंने ले लिया.
घे लवकर आता उचला.
मुझे घेना राइस अच्छी लगी है थोड़ी बार.
प्रॉन्स भारी आहे.
पप्पाने बनवता घर में,
बाहेर बनवतो ना,
पप्पाने घरी बनवले ती बिर्याणी एकदम.
और वहां से लेके आएंगे बड़ा
लेके के
कहीं का
वाला.
घर पे बनाए.
हाँ.
पूरा मच्छी का ही आइटम, बाकी दूसरा कुछ नहीं, रोटी बीटी नहीं.
करतो टेबलावरती नंतर पाणी ठेवतो.
हात धुवायला ठेवलेलं असतं ना, ती काय करते, अशी अशी करते आणि
पिते.
कोण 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 पिते?
Video video video.
ए मग उज्ज्वला, उज्ज्वला दूध दूध चल.
ए उज्ज्वला पण तशीच करते. मग उज्ज्वला स्टार्ट स्टार्ट. आता हात धुतले ना, आता पिऊन दाखव.
नाही ए, असं नाही, चल असं नाही.
ये बहुत गलत बात है, ये ऐसा नहीं बोलने का.
ए व्हिडिओ बनवायचा आहे ना तू मला वहिनी वहिनी लिंबू सरबत, लिंबू पाणी, लिंबू पिशील तू अशी.
अरे मम्मी
मी तुला बोलले, ए हात धुवायला येते. हा असं
अरे
बघितलं काय झालंय?
धुवून झाले. काढा ना, असं नका काढू हे चल असं नाही.
काळा काळा येणार आपण.
रील्स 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 उभं उभं
काळा काळा काळा.
रील्स के लिए, रील्स के लिए.
की आमचं जेवण झालं, आता यांची रील्स करूया. चलो हात धुया.
तसं नका ना करू.
ओके
थांब ना, आपण एक व्हिडिओ ते आहे ना.
वो कॉपी नहीं करेगा, कॉपी मारेगा.
ते जेवणाच्या रेटिंग बद्दल बोलूया. जेवण तर मस्तपैकी झालंय. माझ्या मते तरी मी टेन आउट ऑफ सेवन वगैरे किंवा सिक्स वगैरे देऊ शकतो. बाकी लोकांना विचारूया.
Ten of
तुला काय वाटतं, कसं होतं?
फाईन.
हा किती?
जेवणाच्या बाबतीत फाय.
Five rating. तुला?
सेवन.
सेवन रेटिंग. तुला? मम्माला तर आमच्या काय बोलत नको, मम्मा तर टेन आउट ऑफ टेन आवडलंच नाही बोलते.
दही आवडलं.
Ten out of seven. Ten out of seven.
हा,
तुम्हाला किती पर्सेंट आवडलं जेवण?
Fifty percent.
Fifty percent म्हणजे फाय पर्सेंट फाय पर्सेंट म्हणजे कसं आहे माहितीये यांची आता जाऊ दे, आता उज- उज्ज्वला सगळं करणार आहे म्हणून काय प्रश्नच येत नाही.
फिफ्टी पर्सेंट मध्ये पप्पांचा मेन्यू होता.
चलो
चलो आता निघूया घरी.
काय
आमची चिल्लर पार्टी तिकडे सगळे मजा करतायत, आम्ही निघतोय. बिल नाही देणे का ना? चलो
मग थंड घेतलं, अजून घेतो थंड, थोडंच थंड अजून.
दादा.
पोरं कुठे आहेत ते आधी बघा.
तो आम्ही लोक तो निघालोय आता. आणि कुठे गेले दोघे? कुठे गेले?
तिकडे गेल्या मुलांना.
तर हा इकडे बघ. छान जेवण होतं, फर्स्ट क्लास, बघू शकता. आणि जर यायचं असेल तर येऊ शकता. कदाचित खूप लोक आले पण असतील. चलो बच्चा पार्टी, शौर्या चल चल लवकर. ए सई चल, चला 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 चला, झालं. हे चल, बोललं कळत. आता म्हटलं गर्दी जमा लागली ना इकडे.
खूप आहे असं राऊंड मारून यायला पाहिजे होतं तू. हा.
हा चला जाऊया, उशीर होतोय आपल्याला, परत हे करायचं पण. चल पार्किंग आहे, खूप मोठी आहे. त्या साईडला पण पार्किंग आहे आणि इकडे पण पार्किंग आहे. खूप मोठा हवा. जाऊ चलो. ही बघा गाडी, बसा फटाफट जाऊया. हो मॅडम चला इकडे. किनारा हॉटेलला करूया बाय. मस्त जेवण जेवलो आम्ही लोक आणि आता निघालोय. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सब
लाईक.
शेअर करा.
आवडल्यास चांगले चांगले कमेंट करा.
चलो, आवडल्यास कमेंट करा, नक्की सांगा कमेंट करून. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, गुड नाईट.